दहावी झालेल्या हुशार, जिद्दी आणि स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आली आहे सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. होय, कुंजीर पब्लिक School आणि ज्युनियर कॉलेज घेऊन आली आहे एक सुवर्ण संधी, जिथे तुमचं कॉलेजचं शिक्षण होणारच, पण त्यासोबत मिळणार आहे नीट, सीईटी आणि जे डबल ई ची तयारी. म्हणजे डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं तुमचं स्वप्न आता होणार आहे पूर्ण. आणि हो, विशेष बॅच लवकर सुरू होत आहे, म्हणून अजिबात उशीर करू नका. विशेष बॅचची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ प्राध्यापक, सुसज्ज कॉलेज इमारत, स्मार्ट डिजिटल क्लासरूम, उत्कृष्ट कॉम्प्युटर आणि सायन्स लॅब, प्रत्येक आठवड्यात अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट आणि दररोज डाऊट क्लिअरिंग सेशन्स. दहावी उत्तीर्ण झालेल्या हुशार विद्यार्थ्यांसाठी, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे पण ज्यांना डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं स्वप्न आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यशाची तयारी आता इथून सुरू करूया. कुंजीर पब्लिक School आणि ज्युनियर कॉलेज. आमचा पत्ता: सर्वे नंबर सात, कुंजीर वस्ती, मांजरी बुद्रुक, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क करा एक्क्याण्णव शेहेचाळीस त्र्याऐंशी अडतीस तेहतीस आणि पंच्याण्णव बावन्न पंचवीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव. कुंजीर पब्लिक School आणि ज्युनियर कॉलेज, इथूनच घडते तुमचे उज्ज्वल भविष्य.